मंडळातही, मंत्रिमंडळ किंवा मागच्या विधानमंडळातही सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या होत्या. आताही जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त महिला आमदार या भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि त्याच्यामुळे महिलांना प्रत्येक वेळेला संधी देणारा असा आमचा पक्ष आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलेच्या हातामध्ये सत्ता देण्याचं काम, तिला आर्थिक सक्षम करण्याचं काम हे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जातं. बरेच महिने हे खातं मंगलप्रभातजी लोढांकडे होतं. त्यावेळेला टीकेची झोड उठवली होती की अरे मंगल मंगलप्रभातजींकडे महिला बाल विकास खातं आहे. पुरुषांनाही कळावं महिलांचे प्रश्न काय असतात, त्यासाठीच ते प्रोव्हिजन होतं आणि लोढाजींनी सुद्धा हे खातं चांगल्या पद्धतीने सांभाळलं. येणाऱ्या दिवसामध्ये खूप संध्या महिलांसाठी आहेत, त्याच्यामुळे फक्त महिला बाल विकास नाही तर गृह खातं सुद्धा महिलेकडे येईल असे मला विश्वास आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.